महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन ओंकारतर्फे सोमवारी राज्यभर जिल्हा परिषदेसमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. राज्यात जिल्हा परिषद अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दीर्घ कालावधीपासून मागण्या प्रलंबित आहेत. अनेक वेळा निवेदन देऊनही शासन पातळीवर दुर्लक्ष होत असल्यामुळे संघटनाकडून आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये कर्मचाऱ्यांनी शासनाचा निषेध म्हणून काळ्या फिती लावून कामकाज केले. यावेळी कर्मचारी युनियनचे राज्य कार्याध्यक्ष बाबूराव पुजरवाड, जिल्हा परिषद कर्मचारी युनियन अध्यक्ष धनंजय गुम्मलवार, सचिव राघवेंद्र मदुरकर, कोषाध्यक्ष सचिन चौदंते, लेखा कर्मचारी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष पवन तलवारे, आरोग्य संघटनेचे तुकाराम मोरे यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
कर्मचारी युनियनच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये जिल्हा परिषद कर्मचाऱ्याच्या विविध मागण्या संदर्भाने एक राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्याच अनुषंगाने नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे जिल्ह्याचे अध्यक्ष गुम्मलवार, जिल्ह्याचे सचिव मदुरकरजी, चौदंतेजी आणि मुकेश पाटील आणि आरोग्य संघटनेचे राज्याचे नेते तुकारामजी मोरे आणि ही सर्व लेखा संवर्गीय संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र पवन तलवारे यासह सर्व त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या त्या या ठिकाणी आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करणे, पदोन्नतीचा स्तर कमी करणे आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्याच्या पदोन्नत्या या जास्तीत जास्त नियमित करणे, अशा याच्यासह अशा अनेक कंत्राटी जे पदं आहेत ते पदं कायम करणे आणि कंत्राटी पद्धत रद्द करणे यासह अशा अनेक मागण्या या जिल्हा स्तरावर आणि राज्यस्तरावर आपल्या प्रलंबित आहेत आणि शासनाने इकडे लक्ष द्यावं म्हणून आपण या सर्व बाबीची शासनानं दखल घ्यावी यासाठी संपूर्ण राज्यामध्ये सर्व जिल्हा परिषद कर्मचारी हे काळ्या फिती लावून आणि घंटानाद आंदोलन करून शासनाचं लक्ष या आपल्या मागण्याकडे वेधत आहेत. त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सर्व जिल्हा परिषदेचे कर्मचारी आणि पंचायत समिती सोळा पंचायत समितीच्या ठिकाणी सुद्धा हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे.